घराणेशाहीच्या मुद्द्यावरून भाजपनं नेहमीच काँग्रेस आणि राष्ट्रवादीला धारेवर धरलं. पण आता स्थानिक स्वराज्य संस्था जी कार्यकर्त्यांची निवडणूक म्हटली जाते तिथे मात्र भाजपनं रेकॉर्डच मोडलाय. एक नव्हे, दोन नव्हे तर एकाच कुटुंबातील तब्बल 6 जणांना नगरपरिषदेची उमेदवारी दिल्याचा प्रकार समोर आलाय. नांदेड जिल्ह्यातील लोहा नगर परिषदेमध्ये भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत आहे. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा लोहा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. अशा त्या ठिकाणी भाजपनं कहरच केलाय. गजानन सूर्यवंशी या आपल्या पदाधिकाऱ्याला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, तर नगरसेवक पदासाठी त्यांच्याच पत्नी गोदावरी, भाऊ सचिन, भावाची पत्नी सुप्रिया सूर्यवंशी, मेहुणा युवराज वाघमारे, भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे अशा 6 जणांना उमेदवारी बहाल करण्यात आली आहे. या प्रकारानंतर स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये संतापाची भावना असून आम्ही सतरंजाच उचलायच्या का असा सवाल उपस्थित केला जातोय. इतर पक्षांना उपदेशाचे डोस पाजणाऱ्या भाजप पक्षाला ही घराणेशाही मान्य आहे का अशी चर्चा आता तालुक्यात सुरू झाली आहे. परंतु आता मतदार ही घराणेशाही स्वीकारतात का की यांना धडा शिकवतात हे पाहावं लागेल.